सगळे इथे.
बरोबर बिझनेस पार्टनर घातलाय की.
मागे.
सर्व मान्यवर, प्रमुख पाहुणे, आमचे सत्कार मूर्ती, अकॅडमीचे सगळे चाहते, अकॅडमीचे मेंबर आणि जमलेले उपस्थित या ठिकाणी जमलेलं आहे. हे कोणत्या सत्कारासाठी जमलेलो नाही. आजचा दिवस खूप खास आहे, हे साजरा करण्यासाठी आज आता आपण आलेलो आहोत. सत्कार करणार आहोतच, पण आपल्या अकॅडमीच्या फक्त सांगलीतच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, भारताचं नाव जगभर कोरलेलं आहे. अशा या सगळ्या वीरांचं आपण या ठिकाणी सत्कार. आयर्नमॅन म्हणजे काय यात मी काय पडत नाही, कारण सगळ्यांनाच माहित आहे, आपण त्यासाठी इथं सगळेजण आलो आहोत. पण थोडक्यात सांगायचं झालं तर हा प्रवास काही सोपा नव्हता. खेळाची आवड मिळत नाही, या सर्वांसाठी चिकाटी जी लागते, जी जिद्द जायला लागते, या सर्वांनी एक करून सगळ्यांची नावं घेतो. या सगळ्यांचा सत्कार आपण यांचं थोडक्यात एक प्रतिकात्मक वेळ मिळणारच आहे, पण आज आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे एक प्रतिकात्मक म्हणून आपले कोच, आपले सिनियर मेंबर, नंतर या सगळ्यांच्याकडून एक मनोगत होत आहे. मी सर्वप्रथम किरण सरांना विनंती करतो की थोडक्यात
त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद मानतो आणि थांबतो.
की फुल फोकस देऊन हे पूर्ण स्पर्धा पार पाडायची आहे, त्यासाठी काय कष्ट लागेल ते करायचं आहे. मी सौ पुष्पांजली किरण साहू यांना विनंती करतो की आपण दोन शब्द आपले
पहले <laughs> जितने यहाँ पे बैठे हैं और जो यहाँ पे भी बैठे हैं, क्योंकि यहाँ के लोगों के सपोर्ट के बिना यहाँ का होने वाला नहीं है. 70.3, 1.406. <laughs> Sorry, थोड़ी नर्वस हो रही हूँ. ओके.
पता है 140.6 बहुत मुश्किल है, बहुत मतलब हॉरिबल है मुश्किल वहाँ पे जाके करना। और इनका सबका जो कॉम्पिटिशन्स था, मुझे लगता है संडे से ही चालू हो गया था। यहाँ से टिकट बुकिंग करना एंड मंडे को वहाँ जाके स्ट्रगल करना कि कब मिलेगा फ़्लाइट, then उसके बाद फ़्लाइट का इशू, then उनके बाद वहाँ पे जाने का, वहाँ पे एक दिन स्टे करने का, वो सब हम यहाँ से देख रहे थे। <laughs> और then उनके बाद खुद का तो है ही, बट दूसरों का भी घर पे टाइम नहीं देते। I know उनको ऐसे 10 दिन घर के बाहर ही रहते वो कि बाकी कुछ करना है या तो कुछ कॉम्पिटिशन्स है, बट वो मतलब निश्चिंत होके जाते हैं वो। क्यों? क्योंकि उनको पता है कि उनके पीछे उन्होंने जो मुझे बैक सपोर्ट दिया है, जैसे कुलकर्णी सर हो गए, मैडम हो गए, या तो एक इंसिडेंट है कि अविका के नोज़ में कुछ तो चला गया था। लिटरली मैं भूलूंगी नहीं कि विद इन 30 सेकेंड करंदीकर सर और मैडम घर के नीचे खड़े थे कि उसके नोज़ में कुछ चला गया है। नीलेश हो गए, <laughs> बीमार पड़ो तो तुरंत पता एक कॉल पे ये लोग दूर है। बाकी बहुत सारे लोग हैं <laughs> जिनको thanks बोलना बहुत ज़रूरी है। <laughs> ओके, thank you. Actually मैंने बोलने के लिए बहुत ये।
यानंतर सांगली जिल्ह्यात करंदीकर सर यांना मी दोन शब्द मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगतो.
रिटायरमेंट घोषित करतो. हा बापू मला म्हातारा लई कडक आहे म्हणतो, कुठे गेला तो? नंतर आरती म्हणते, अहो सर किती बारीक झालाय, आणि कोणतरी काहीतरी कॉमेंट करते. Anyway, thank you Kiran sir, thank you. शक्य नव्हतं हे, कारण की आज आपण झालो आहे आणि झाल्यानंतर कोणाला इंजुरी नाही आहे आज. म्हणजे मी सांगेन नक्की की त्या दिवशी थोडा त्रास झाला, सेकंड डे एक दुपारपर्यंत त्रास झाला. संध्याकाळी जर म्हणलं असतं की एक 10 किलोमीटर रन करायचं आहे स्लो पेसमध्ये, तर 90% लोकं तयार होते. हे फक्त आणि फक्त किरण सरांचं जे काही प्लॅनिंग आहे, प्रत्येक माणसाची बॉडी कंडिशन बघून, वय बघून, त्याप्रमाणे त्याला दिलेला पेस, HR, आणि आम्ही तो सगळं फॉलो केला प्रॉपरली, म्हणून हे शक्य झालं. त्यामुळं सर्वांच्या वतीनं तुम्हाला thank you, thank you family. सगळ्यांच्याच फॅमिलीचा मी आभार मानतो. मी तर भयंकर पिडलं आहे बायकोला, माझी नाटकं फार असतात, हे पाहिजे ते पाहिजे, या वेळेत पाहिजे. पाप बिचारी 5 मिनटं लेट झालं तर एवढं <laughs> ओरडा खाते की मग नंतर मलाच वाईट वाटतं, अरे काय आहे त्यांना काय होते 5 मिनिटांनी. पण anyway thank you very much. आणि सर्वांचे खूप आभार. मला छान छान मित्र मिळाले इथं, खूप काही शिकायला मिळालं. सगळ्यात माझे जवळचे मित्र म्हणजे आरती आणि अभिषेक, वय वर्षे 24 आणि वय वर्षे 28. या दोघांनी एवढं मला सांभाळून नेलं पूर्ण जर्नीमध्ये, आणि त्याबद्दल खूप thank you. Special thank Shyambai.
हे सगळं ठरलं, प्रॅक्टिस सुरू झाली. नवीन सायकल घ्यायचं टुमणं आलं, मग त्याला सायकल घेऊया, भारीतली सायकल पण घेतली. सायकल घेतली आणि मला काय सायकल चालवायलाच जमेना, काय व्हायचं काय कळेना, पण व्हायचंच नाही. शेवटी श्याम घरी आला, काय होते सर? नाही म्हटलं मी काय येत नाही, मला काय सायकल जमत नाही. सायकल घेऊन आला, ही सायकल चालवा. या त्याची सायकल होती ऑर्गॉन 18ची, ती सायकल माझ्याकडे अजून पण ठेवली आहे मी. खरं म्हणजे त्या सायकलवर प्रॅक्टिस केली, त्या सायकलवरच मी चांगला पेस पाडू शकलो. पहिलं 180 त्या सायकलवर केलं, 6 तास 47 मिनटं ना श्यामा, तुला 6:32 लागले, मला 47 लागले, एवढ्या चांगल्या ह्याच्यात मी केलं. आणि नंतर मग परत डिस्कस करून माझी आहे नवीन सायकल घेतलेली, प्रॅक्टिस चालू केली. पण त्यावेळेला जर का श्यामनी सपोर्ट केला नसता तर कदाचित मी ते मग कारण मला कॉन्फिडन्स लूज झाला होता पूर्ण, मी सायकलिंग करूच शकत नाही असं वाटत होतं. त्याबद्दल श्याम खरं खरं मनापासून आभार. बाकी आमचे दिनेश, चिन्मय, इंद्रजीत हे स्टार परफॉर्मर पुढे जायचे, गाईड करायचे, यांच्या मागं मागं आपलं हळू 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 मागं आम्ही कोण, मी, दीपक सर, आरती, अभिषेक, आम्ही आहे नानासो, आम्ही आपलं मागं मागं यांच्या चालायचो. अभिजित पण असायचं आमच्याबरोबर. रन करताना पण आम्ही सगळ्यांनी खूप एकत्र मजा केली. तर मला एवढंच म्हणायचं की आपण हे 7-8 महिने खूप कष्ट केले, खूप डेडिकेशनने डाएट फॉलो केलं, तर आता हे झालं आहे म्हणून संपलं आहे असं आपण समजूया नको. हे थोडं परसू करूया. ठीक आहे, एक महिना सुट्टी दिली आहे, महिना एन्जॉय करूया, ट्रिप करूया आणि पार्ट्या पण करूया, नक्कीच काय प्रॉब्लेम नाही. पण ह्यानंतर हे परसू करूया आणि ही जर्नी अशी आपण कंटिन्यू जेवढी जेवढी शक्य आहे, इतकी लांबपर्यंत नेता येईल तेवढी करूया, असं सगळ्यांना मी सांगेन. Thank you.
या वर्षा मॅमना मी आमंत्रित करतो की आपण आपले मनोगत दोन शब्दात पूर्ण करा.
खूप खूप अभिनंदन सगळ्यांचं. खूप मोठं एक टार्गेट, एक लाईफ टाईम अचिव्हमेंट आमच्या सरांसाठी तर झालेली आहे. आमच्या सगळ्यांसाठीच एक लाईफ टाईम अचिव्हमेंट होती. मागच्या वर्षी रजिस्ट्रेशन केल्यापासून हेक्टिक शेड्यूल्स, टॉर्चर वर्कआउट हे आम्हाला वाटायचं, त्यांना नव्हतं, पण आमच्यासाठी टॉर्चर वर्कआउट होतं. नंतर डाएट आणि काय बऱ्याच गोष्टी, सगळं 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 झालं आणि ज्याचा शेवट गोड तर सगळंच गोड. आणि खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या लोकांनी ही रेस पूर्ण केली. सकाळी उठल्यावर पहिला फोन श्याम सरांचा असायचा, सर उठा, उठलाय की नाही, येताय की नाही. इथून आमच्या दिवसाची सुरुवात. कुणाचा फोन येतोय कुणाचा नाही. आणि सगळे सरांपेक्षा जवळजवळ निम्म्या वयाचे मित्र आता सरांचे झालेले आहेत. सगळे म्हणजे असं म्हणतात, बाबा तुझा हा 25 वर्षाचा मित्र असा. <laughs> गळात आमच्या सगळी तीच चर्चा आहे. मुलींना एकदम बाबाचं फार कौतुक आहे. आज दोघींना इथे यायला जमलेलं नाही आहे, पण तरी खूप छान सगळ्यांनी कंप्लीट केलेलं आहे. आता तुम्ही म्हणता हे असंच, पण थोडा ब्रेक द्या सगळ्याच कुटुंबियांना, सगळ्यांतर्फे मला असं सांगावं असं वाटतंय की थोडा तरी ब्रेक सगळ्यांना मिळू दे. पण नाही, छान तुमचा ग्रुप पण हा छान झालाय आणि तुम्हाला शुभेच्छा. Thank you.
Thank you ma'am. Shetty, मी यांना आमंत्रित करतो की आपण आपले मनोगत या सगळ्यांकडून एक प्रतिमात्मक मनोगत व्यक्त करावं.
सूचना खूप मिळालेत मला. <laughs> म्हणजे दीक्षित सरांनी तर रात्री पण फोन करून सांगितले 4 म्हणजे 4 मिनिटंच बोलायचं. मग ते मला परत वाटलं गार्मिन लावावं का काय आता. <laughs> तर थोडं ते 17 तासात आयर्नमॅन करण्याच्या प्रेशर एवढंच आहे, 4 मिनिटात बोलायचं. <laughs> सुरुवात करतो. सर्वप्रथम आपलं सांगलीचं दैवत गणपती बाप्पा, माझे गुरु किरण सर, कोच, हॅलो, हां, किरण सर आणि ही सगळी आपली AAC family आहे, त्यातले सगळे वरिष्ठ यांना वंदन करतो. त्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छाने आम्ही आज हा दिवस बघितला आणि हे प्रामाणिकपणे आम्ही सगळे सांगत आहोत. म्हणजे असं काही नाही आहे की ह्यात आमचं पूर्ण श्रेय आहे किंवा थोडंफार, सर्वात जास्त शुभेच्छा होत्या, कारण सगळ्यांना माहिती आहे तो दिवस, तो मागचे 2 आठवडे आम्ही कसे काढले. त्या दिवशी जर पाऊस पडला नसता तर काय परिस्थिती असते हे आम्ही विचार नाही करू शकत. पहिले 2 दिवससुद्धा खूप त्रासाचे होते आमचे तिथं गेल्यापासून. पण सुरुवातीपासून सुरुवात करतो मी बी 1-2 मिनटं जास्त घेईन <laughs> कारण काय आहे की सगळ्यांच्या वतीनं बोलायचं आहे. मी असं पर्टिक्युलर इन्सिडेंट नाही सांगणार, पण भावना खूप आहेत. म्हणजे आनंदाचे क्षण खूप आहेत, दुःखाचे क्षण खूप आहेत, इमोशनल स्ट्रेस खूप होता, फायनान्शियल कंडिशन्स काही काहींचे चॅलेंजिंग होते. म्हणजे सगळ्या प्रकारचे आव्हानं आम्ही पार पाडत सगळ्यांनी आयर्नमॅन केलं आहे. बहुतेक देवाच्या मनात होतं की खरोखरचं मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, सगळ्या दृष्ट्या आम्हाला कणखर बनवायचं आणि ते खरोखर घडलं. म्हणजे आम्ही सांगलीत येऊस तोपर्यंत आम्हाला खात्री नव्हती की आम्ही नीट सांगलीत येऊ. <laughs> म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्या प्रकारच्या परीक्षा आम्ही दिलेल्या आहेत. प्रत्येक क्षणी मागच्या 2 आठवड्यामध्ये प्रत्येक वेळी आम्हाला काही ना काही रोज 2-3 मेजर डिसिजन घ्यायचे होते आणि ते डिसिजन असे होते की कोणी काही घेतलं तरी राईट ऑर रॉंग नव्हता, सगळ्यांचं एकमत होईल असंच नव्हतं. म्हणजे खरोखर आम्ही एवढा प्रवास करून एकत्र आलेलो, त्याची परीक्षा होती की या प्रवासात या कठीण प्रसंगीसुद्धा आम्ही एकत्र राहतो का नाही. आणि खरोखर देवाच्या कृपेने आम्ही शेवटपर्यंत मिळून मिसळून एकत्र राहिलो. कुठलाही असा अनुचित किंवा मनाला खेद होईल असा प्रसंग घडला नाही आणि हे खरोखर यश आहे. आणि दुसरं म्हणजे प्रवास हा महत्त्वाचा होता माझ्या मते आणि सगळ्यांच्या मते. आम्ही जे ट्रेनिंग केलं तेच आमचं यश होतं, इव्हेंट हा फक्त त्याचं आउटकम होतं. आणि त्या दृष्टीनं सगळ्यांनी बघितलं, सगळ्यांना एकमेकांना चेअर केलं.
टीम सर म्हटले की आम्ही असे सगळे 15-16 एकत्र, 12-13 एकत्र रजिस्ट्रेशन झालं. वास्तविक ते तसं नाही आहे. म्हणजे ते मी आज सकाळी कोणाला तर म्हटलं लगान टीमसारखं होतं ते. 3-4 लोक एकदम उत्साही होते, पहिल्यापासून ट्रेनिंग करत होते, ते रजिस्ट्रेशन केलेच, म्हणजे आहेत बसलेले इथे. <laughs> काही होते 50% करंदीकर सरसारखे, करू का नको, करू का नको, फक्त पाय ओढायची गरज होती, झाले. आणि काही माझ्यासारखे दगड होते किंवा मीच होतो की नाहीच करणारच नाही. मग त्याची स्टोरी अशी आहे की प्रत्येकाने असं ग्रुप करून ठरवून ठरवून एकाला टार्गेट केलं. एक दिवशी दोन आठवडे रनला एकाला पिडायचं सारखं की अरे तुझं होतंय, कर कर कर. कधी कॉफी कट्ट्याला सकाळच्या संध्याकाळच्या, असं करत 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 ती सगळी टीम झाली आहे. तर ह्याचं मागं मेन कारण काय आहे तर किरण सर आहेत. अक्षयने केलं त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स आला. किरण सरांनी तो विश्वास दाखवला, त्यांना स्वतःवर आत्मविश्वास होता आणि त्यांची ट्रेनिंगची पद्धत आणि त्याच्या स्वतःवरचा आत्मविश्वास, त्यांनी मार्ग दाखवला म्हणून सगळे आले. एकत्र झालं नसतं हे, कदाचित आम्ही 5-6 वर्षात हळूहळू केलं असतं, पण एकत्र एकावेळी एवढं करणं हे फक्त आणि फक्त किरण सरांच्यामुळे झालं. त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीनं हे करतो. आता शेवटी अगदी 1-2 मिनिटात मी सांगतो की खूप जणांना प्रश्न पडला की काय मिळालं, बरोबर. आजचा सत्कार झाला, मेडल झालं, त्याच्यानंतर काय मिळालं? तुम्ही अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट जे मतलब ह्युमर म्हणून घ्या, आम्ही या 9 महिन्यामध्ये सगळ्यात जास्त इकॉनॉमीला हातभार लावला. ओके. <laughs> म्हणजे मागच्या 5-6 वर्षात जेवढा लावला नसेल ते सगळा कोटा आम्ही या 9 महिन्यात भरून काढला. काहींनी सायकली घेतली, काहींनी कार्बन व्हील घेतले, काहींनी गार्मिन घेतले, काहींनी म्हणजे जे काय लागतं युद्धाला कोण म्हटलं घेऊन टाकायचं. नंतर अजून हिशोब करायचे आहेत तर ते <laughs> तर न्यूट्रिशन कोण म्हटलं मला शेवटच्या 15 दिवसात मॅग्नेशियम नाही घेतलं तर क्रॅम्प येतो, मॅग्नेशियम चालू. <laughs> म्हणजे शेवटच्या दिवशी कोणी दोरा बांधा म्हटलं असतं तरी आम्ही दोरा बांधला असता. एवढं आमचं झालं की पण करायचं या ह्यानं ते सगळं झालेलं. आता काय मिळालं म्हणजे हे कारण फॅमिली मेंबरसाठी सांगणं खूप गरजेचं आहे आम्हाला. आणि काय आम्ही कमवलं आणि हे काही कमवलेलं क्षणिक आहे का लाँग टर्म आहे हे खूप महत्त्वाचं आहे, ते मी सांगतो आमच्या ॲथलीटच्या वतीनं. टेक्निकली म्हटला तर खूप जणांचे रेस्टिंग HR heart rate खूप डाऊन झाले, ॲरोबिक झोन वाढले, स्लीप क्वालिटी वाढली. सो ह्याचा गाभार्थ काय आहे की आमच्या सगळ्यांची ह्या 9 महिन्यामध्ये आपापल्या क्षमतेनुसार हृदयाची, फुफ्फुसाची क्षमता वाढली, स्नायूंची ताकद वाढली, ह्याचबरोबर लाईफस्टाईल आमची खूप सुधारली. सगळेजण झोपायचे म्हणजे संध्याकाळी 9, 10, मॅक्झिमम 10:30ला झोपलेलेच आहे. हे मला वाटतं की खूप जणांना पूर्वी शक्य नव्हतं. पहाटे 3-4 म्हणजे जे ब्रह्ममुहूर्ताला उठायचं जे आहे ते काही ते सगळं झालं. आता ह्या गोष्टी खूप मदत करतील, आत्ताच नाही तर लाँग टर्म फॅमिलीसाठी सपोर्ट करायला, ओव्हरऑल फॅमिली लाईफ सुधारायला. याचबरोबर आमचं हे जे वागणं आहे ते बघून इनडायरेक्टली फॅमिली मेंबर्सना, समाजाला काही ना काही प्रेरणा मिळेल अशी आशा आहे. आणि ट्रायथलॉनमार्फत एक जनजागृती झाली की बाबा असाही खेळ काहीतरी असतो जो मनाला समाधान देईल, आनंद देईल आणि शारीरिक क्षमतासुद्धा वाढेल. सो हा खेळातून सुधारलेलं आयुष्य असं सरांनी आम्हाला दिलं. आता शेवटचं फक्त 2 वाक्य मी माझ्या सगळ्या मित्रांसाठी म्हणणार आहे. रेस झाल्यानंतर पहिल्या दिवशी तर कोणी काही ॲनालिसिस केलं नाही, दुसऱ्या दिवशी पण कोणी ॲनालिसिस केलं नाही. मग चालू झालं, अरे मी असं झालं असतं तर असं केलं असतं, हे झालं असतं तर ते केलं असतं. खुश आहेत, पण जर तर चालू झालं. आणि हे जर तरच महत्त्वाचं आहे. जर तर म्हणजे तुम्ही आनंदी आहात पण समाधानी नाही आहे, आणि समाधानी नसणं हेच ॲथलीटसाठी खूप महत्त्वाचं आहे. हेच तुम्हाला पुढे नेत जाणार आहे. एक कॉमन वाक्य आहे, राईट, की class is permanent, form is temporary. Okay, so आत्ता आपण फॉर्ममध्ये आहे आणि या फॉर्मला कन्सिस्टंटली आपण परफॉर्म केलं तर आपण क्लासमध्ये जाऊ आणि क्लास हा परमनंट राहणार आहे. त्यामुळे हे म्हणजे फॅमिली मेंबरसाठी सुद्धा आणि आमच्या ॲथलीटसाठी सुद्धा जर हे आम्ही करू शकलो तर आयुष्यभर आयर्नमॅन राहू, नाहीतर आजचा आयर्नमॅन आजच संपेल. धन्यवाद.
Thank you Deepak भाई. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत या सगळ्या सत्कार मूर्तींचे सत्कार या ठिकाणी चालू करूया. सर्वात प्रथम आपला सत्कार समारंभ आहे आणि आप्पांची चारोळी या ठिकाणी होणार नाही असं होणारच नाही, त्यामुळे मी आप्पांना देवेंद्रांना आमंत्रित करतो की एक चारोळी आपण बोलायचं आहे.
40 सेकंडच घेतो. साहू सरांनी प्रत्येकात म्हणूनच अनेक अनेक जण आयर्नमॅन म्हणून झळकले. बहरीन, आफ्रिका, कोरिया स्पर्धा विविध देशातले AECमुळे भारताचा झेंडा सगळीकडे फडकले. हाँगकाँगमधल्या वादळामुळे विमान थोडे अडकले. हाँगकाँगमधल्या वादळामुळे विमान थोडे अडकले, पण नंतर AECचेच वादळ कोरियाला धडकले. सांगलीतलं पहिला महिला मेडल आरतीला गवसले आणि 25 मेडलचे पाऊस AECवर बरसले. जिद्द, मेहनत, डिसिप्लिन हेच सरांचे गमक यशातले. जिद्द, मेहनत, डिसिप्लिन हेच सरांचे गमक यशातले. त्यामुळेच त्यांचे विद्यार्थी जगभर चमकले. Congratulation sir and AEC team.